हो आई, मी आत्ताच उठलो आणि तुझी मिस कॉल पाहिली. काय झालं आई, एवढ्या सकाळी फोन केला? पुन्हा बाबा माझ्याबद्दल काहीतरी बोलले असतील ना?
नाही रे मुला, काही नाही. मी फक्त तुला आठवण करून द्यायला फोन केला. आज तुझा मंगळवारचा व्रत आहे, आठवतंय ना? मंदिरात जाऊन हनुमानजींना बुंदीचा प्रसाद अर्पण कर आणि मगच काही खा. भुकेल्या पोटी राहिल्यास देव रागावतात.
हो आई, मी खाईन, तुम्ही काळजी करू नका. अच्छा आई, मी ठेवतो फोन. अंघोळ करून पूजा करून मला पुन्हा निघायचं आहे.
ठीक आहे मुला, बजरंगबलीचा आशीर्वाद सदैव तुझ्यावर राहील. त्यांच्यावर नेहमी विश्वास ठेव.
दादाजी, मला तुमची आज खूप आठवण येत आहे. मला अजूनही आठवतं, तुम्ही माझा हात धरून राम मंदिरात न्यायचा. दादाजी, हनुमानजी भगवान रामाचे मोठे भक्त आहेत ना?
हो रे रफी, हनुमानजी रामांचे सर्वात मोठे भक्त तर आहेतच, पण ते रामाचे अतिशय जिवलग मित्रही आहेत. जसं रामजी हनुमानजींशिवाय राहू शकत नाही, तसं हनुमानजीही रामांशिवाय राहू शकत नाही.
मग मीही रामजींसोबत हनुमानजींची पूजा करेन आणि जसं हनुमानजी रामांचे सच्चे भक्त आहेत, तसंच मी हनुमानजींचा खरा भक्त बनेन.
ठीक आहे मुला, हे बजरंगबली, माझ्या नातवावर सदैव आपली कृपा छात्र ठेवा. जय श्रीराम, जय बजरंगबली. जय श्रीराम, जय बजरंगबली.
हे बजरंगबली, तुमची सदैव जय हो. मी आज पुन्हा नोकरी शोधायला जात आहे, कृपा करा प्रभू.
रवीने डॉक्टरची पदवी प्राप्त केली होती. इंटर्नशिप झाल्यानंतर तो चांगल्या हॉस्पिटलमध्ये नोकरी शोधत होता. तो रोज वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये अर्ज करायला जात असे, पण त्याच्या नशिबाने त्याला साथ दिली नव्हती. रवीला हनुमानजींवर अखंड विश्वास होता. तो नियमाने पूजा करत असे. त्याला खात्री होती की एक दिवस तरी नोकरी नक्की मिळेल. प्रार्थना करून तो नोकरीसाठी बाहेर पडत असे.
कधी फोन येईल काही कळत नाही. भाऊ भाऊ, खूप भूक लागली आहे, समोसा खायचं आहे. थांबा, मी सर्वांसाठी समोसे आणतो.
त्याने दुकानदाराला शंभर रुपये दिले आणि सांगितले की सर्व मुलांना एक एक समोसा द्या. मुलं आनंदाने धावत आली. रवी संस्कारी घरचा मुलगा असल्यामुळे इतरांच्या दुःख, गरजा आणि भावनांना समजून घ्यायचा. तो हॉस्टेलमध्ये परत आला आणि नोकरीच्या फोनची वाट पाहू लागला, पण काहीच बातमी मिळत नव्हती. तो खूप निराश झाला. दरवेळी नकार मिळत असल्याने त्याची हिंमत तुटू लागली.
तेव्हाच एके दिवशी
रवी, गुंजनची लग्नाची तारीख ठरली आहे. या महिन्याच्या पंधरा तारखेला मुहूर्त आहे. आजच ट्रेनची तिकीट काढून ये.
पण आई, तुला माहिती आहे की मी नोकरीबद्दल खूप चिंतेत आहे आणि मी घरी आलो तर बाबा पुन्हा मला टोमणे मारायला लागतील.
अरे, तुझ्या बाबांची ती सवय आहे. त्यांचं म्हणणं मनाला लावून घेऊ नकोस. आणि गुंजनला तर तू ओळखतोसच. तू वेळेवर नाही आलास तर ती रागावून बसेल.
रवी भाऊ, तुम्ही वेळेवर या. मला तुमच्यासोबत माझ्या लग्नाची शॉपिंग करायची आहे. बाबा तर प्रत्येक गोष्टीत नाक खुपसतात.
ठीक आहे, मी उद्या संध्याकाळपर्यंत पोहोचतो.
रवी मनातल्या मनात उदास होता, परंतु बहिणीच्या लग्नासाठी त्याला घरी जाणे आवश्यक होते. तो ट्रेनने घरी गेला आणि बहिणीच्या सर्व लग्न कार्यात सहभागी झाला. गुंजनच्या विदाईनंतर बाबा पुन्हा रवीला बोलू लागले.
अजून किती दिवस नोकरी लागणार नाही. तुझा मित्र राजीव आधीच मोठा सर्जन झाला आहे.
रवी दुखावला आणि म्हणाला,
आई, मी हॉस्टेलला जातो, माझं सामान आवरतो.
आईने बाबांना समजावले की रवीने खूप मेहनत केली आहे आणि एक दिवस त्याला नक्की चांगली नोकरी मिळेल. रवी शहरात परत आला आणि हनुमान मंदिरात जाऊन प्रार्थना करू लागला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला.
जी, मी डॉक्टर रवी बोलतोय. हो हो, लगेच येतो.
रवी आनंदाने म्हणाला.
हे बजरंगबली, तुमची जय हो.
फोनवरून कळाले, डॉक्टर रवी, तुमची नोकरी पक्की झाली आहे. आम्हाला तुमच्यासारख्या डॉक्टरची गरज आहे, ते म्हणाले. त्यांचे नाव भवन सिंग. उंच, मजबूत देहयष्टी. त्यांचा आवाज ऐकून काहीतरी अलौकिक जाणवत होतं.
माझी शिफारस कोणी केली?
रवीला लगेच कळाले, ते दुसरे कोणी नसून बजरंगबलीच होते. रवी आनंदाने मंदिरात धावत गेला आणि हनुमानजींच्या चरणी माथा टेकवला. रवीने आईला फोन करून सर्व सांगितलं. आईही आनंदाने रडू लागली.
पाहिलंस, देवाने तुझा विश्वास व्यर्थ जाऊ दिला नाही. प्रभूची कृपा झाली रे मुला.
रवी म्हणाला,
बाबा, मला माहिती आहे तुमची माझ्यामुळे चिंता वाढली होती, पण आता काळजी करू नका. हनुमानजींच्या कृपेने मला नोकरी मिळाली आहे. मी मेहनत करून एक उत्तम डॉक्टर बनेन आणि रुग्णांची सेवा करेन.
विश्वासाचा पाया अतिशय मजबूत असतो. खऱ्या मनाने केलेले कार्य नेहमी सफल होते. भगवान भक्तांच्या हाकेला नेहमी धावून येतात. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.